मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आज आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये खानदेश मराठा मित्रमंडळाचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे सातपूरच्या कानबाई महोत्सवाची ज्यांनी सुरुवात केली असे आपले सर्वांचे मित्र श्रीयुत राजेंद्र उर्फ राजू पाटील या ठिकाणी आलेले आहेत. राजूबा, आपलं मनापासून स्वागत सन्मानच्या कार्यालयामध्ये.
नमस्कार,
आणि सर्वात महत्त्वाचं, आज आपला वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्ताने मनापासून शुभेच्छा.
आभारी आहे.
हां, सर्वप्रथम आपल्याला एक विनंती करतो की आपलं मूळगाव आणि आपलं जे काही नेटिव्ह आहे, आपले वडील, आई याविषयी सांगावं.
आमचे मूळ गाव धुळे जिल्ह्यातले, तालुका जिल्हा धुळे, कापडणे मूळ गाव. पण वडील साधारण बहात्तरच्या काळामध्ये नोकरीच्या निमित्ताने नाशिकमध्ये सातपूरला स्थायिक झाले. तेव्हापासून आम्ही सातपूरकरच झालेलो आहोत. आणि आता गाव जरी आपलं धुळे जिल्ह्यातलं असलं, पण आपलं नाशिक हे आपलं मेन आधार झालेला आणि नाशिकच आपलं वास्तव झालेलं आहे. नाशिक आपली, जसं तिकडे खानदेशमधलं गाव गाव आपली आई आहे, तसं नाशिक आपली मावशी आहे.
ओके. खानदेश आपली आई आणि नाशिक आपली मावशी. मराठा समाजाच्या संघटनासाठी खूप मोठं काम केलं आहे, त्याविषयी सांगाल.
मी जे समाजातले ज्येष्ठ लोक आहेत त्यांच्या माध्यमातून खानदेश मराठा मंडळाची ही स्थापना तीस वर्षापूर्वीच झालेली आणि त्यांच्या ज्येष्ठ लोकांच्या मार्गदर्शनाखाली आपण पण समाजाचं काहीतरी देणं लागतो, त्या हिशोबाने त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी मग सातपूर विभागीय अध्यक्षपदी माझी निवड केली होती. तर त्या त्यांची प्रेरणा घेऊन समाजातील सर्व घटकांना बरोबर घेऊन आपण समाजासाठी काही करावं या इच्छेने मागील काळामध्ये सीमाताईंच्या माध्यमातून त्यांच्याकडनं एक समाजाकरता एक भूखंड त्यांनी आपल्याला दिलेला आहे आणि त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे वास्तू उभी करून त्या वास्तूसाठी सीमाताईंनी पंच्याहत्तर लाख रुपयाचा निधी दिला. ते वास्तू आणि ऑफिस उभे करण्यामागचा हेतू असा की समाजातील काही जे घटक असतात सामान्य, तर त्यांचं कुठले काही कार्यक्रम असतील, लग्न कार्य सुभे असं पार पडण्याकरता आणि एखाद्या अभ्यासिका पद्धतीने या सर्व गोष्टींसाठी फक्त मराठा समाजच नव्हे तर कुठल्याही समाजाच्या सर्व समाजाला ती वास्तू कामी येईल त्याचा पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्याला यश आले आणि त्या माध्यमातून माननीय महेशभाऊ हिरे आणि आमदार सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून त्यांनी ते केलं. पुढे आता काम आपलं चालू आहे त्या वास्तू.
अच्छा. खानदेशची कुलस्वामिनी कानुबाई माता यांचा उत्सव आम्ही यापूर्वी सिडकोमध्ये झाला, धुळ्यामध्ये झाला, जळगावमध्ये झाला असं ऐकत होतो, परंतु गेल्या दोन वर्षांपासून अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये आपण तो साजरा करतात आणि याची संपूर्ण जबाबदारी एक संस्थापक अध्यक्ष म्हणून आपण घेतलेली आहे.
बरोबर.
कानबाई माता आणि रानबाई माता ज्या पद्धतीने हा जो उत्सव आहे हा खानदेशातला प्रमुख एक आराध्य दैवत आहे. ज्याप्रमाणे आपण महाराष्ट्राचं कुलदैवत आपली आई तुळजाभवानी आहे, त्या पद्धतीने खानदेशामध्ये कानबाई माता हे उत्सव घराघरामध्ये आणि एकदम आदरपूर्वक आणि एकदम मनापासून केला जातो. तर एक मनामध्ये साधारण विचार आला तर सिडकोमधले पण जे काही खानदेश बांधव आहेत ते सर्वांना मिळून मिसळून तिथं साजरा करतात, पण सातपूरमध्ये आपल्या इथं पण तो कार्यक्रम व्हायला पाहिजे, सर्व समाजातील सर्व घटक एकत्र होऊन तो केला पाहिजे. ह्या प्रेरणेमधून मागच्या दोन वर्षापूर्वी मी सर्व खानदेशवासियांना आणि सर्व आपले स्थानिक मित्र, फक्त खानदेशवासीच नाही तर सातपूरकरमध्ये जे राहणारे सर्व महाराष्ट्रातील आपले जेवढे मित्रपरिवार आहे त्यांना सर्वांना बरोबर घेऊन सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र घेऊन आपण साधारण मागच्या वर्षापासून सर्वांच्या प्रेरणे, सर्व ज्येष्ठ असतील, सर्व मित्रपरिवार असतील, तुमच्यासारखे सर्व असतील, त्यांना सर्वांना बरोबर घेऊन त्यांच्या प्रेरणेमधून सर्वांना एकत्र आपण दोन वर्षापूर्वी तो उत्सव साजरा एकत्र करून सुरुवात केली. आणि ह्या वर्षी तुम्ही बघितलं असेल की आपण सौभाग्य लॉन्सला जे आपले कानबाई मातेवरचे गायक आहेत चौधरी साहेब, त्यांना आपण बोलवलं. त्यांच्या माध्यमातून आपण पाच हजार लोकांचा जेवणाचा पण महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि खूप उत्साहपूर्वक सर्व समाज बांधव तिथं उपस्थित झाले. आणि त्या ठिकाणी पण मी हेच बोललो होतो की कानबाई माता खानदेशातली आई आणि तर रानबाई माता नाशिक असं एकत्र करून आपण तो खूप सर्व समाज घटकांनी सर्वांनी सर्व मिळून तो उत्सव खूप जोरामध्ये साजरा केला आणि खूप उत्साहामध्ये आपण त्याची स्थापना केली, विसर्जनाचा कार्यक्रम केला.
अच्छा, आपण धुळे जिल्ह्यातून जरी आले असले तरी आपलं शिक्षण आणि सर्व जो मित्रपरिवार आहे हा या भागातला आहे. त्याच्यामुळे केवळ जन्माने खानदेश, कर्माने आपण नाशिककर झालेला आहात. सर्व धर्मातील तब्बल जवळजवळ आठ ते नऊ हजार कुटुंबांशी तुमचे खूप चांगले आणि स्नेहाचे संबंध आलेले.
बरोबर. जरी मी आता गाव जरी आपलं एक जन्मभूमी आपली असते आणि तिचा आदर हा प्रत्येकाला असावा, त्याप्रमाणे जरी जन्मभूमी आहे पण आता इथं वास्तव्याला पन्नास वर्ष होऊन गेले, ही कर्मभूमी आहे आणि हिने आपल्याला रोजीरोटी दिलेली आहे. तर आम्ही धुळे, जळगाव, नाशिक, नगर असं काही त्याच्यामध्ये सर्व संपूर्ण उत्तर महाराष्ट्राचं खानदेश ह्या भागामध्ये नगर जिल्हा पण येतो, नाशिक येतो, धुळे, जळगाव, नंदुरबार, तर त्यामुळे आपण सर्वांना सारखंच समजतो आणि आपले आता सर्व काही सातपूरवासी झालेलो आहे. तर त्याच्यामुळे जे पण काही कार्यक्रमाचे आयोजन आपण केलं असेल किंवा ते त्या माध्यमातून सर्व समाजाचे लोक एकत्र घेऊन आणि सर्व मित्रपरिवार एकत्र घेऊन सर्वांनी मला याच्यासाठी सहकार्य केलं, त्या माध्यमातून सर्वशी माझे संबंधी आले, सर्वांचे संबंध त्या पद्धतीने सर्व भागातील लोक असतील त्यांच्याशी माझे जिव्हाळ्याचे संबंध तयार झालेले.
ओके, आज आपला वाढदिवस आहे आणि सकाळी दहा वाजता आपण एक आपल्या मित्रपरिवाराने एक स्नेहमिलनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे.
वृंदावन हॉटेल ह्या ठिकाणी एक सर्व मित्रपरिवारांच्या माध्यमातून एक स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे. त्या माध्यमातून एक मिसळ पार्टीचं आयोजन केलेलं आहे. सर्व मित्रपरिवार एकत्र होऊन त्या सर्वांना मी आवाहन करेन की सर्वांनी त्या ठिकाणी एक प्रेमाच्या शुभेच्छा देण्यासाठी आणि एक मिसळचा आस्वाद घेण्यासाठी यावं.
शेवटचा प्रश्न, आपण स्नेहमिलन आयोजित केलं आहे, आपण अर्थात आपल्या मित्रपरिवाराने नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक दहामधून भारतीय जनता पक्षातर्फे आपण निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात आणि प्रबळ दावेदार आहात.
मी मागील एकोणीसशे ब्याण्णवच्या जे पहिले इलेक्शन झालं त्यावेळेसपासून सत्त्याण्णव असेल, दोन हजार दोन असेल, सात असेल, बारा, सर्व मी याच्यामध्ये सक्रिय राहिलेलो आहे. त्याच्यामध्ये बरेच राजकीय चांगल्या नेत्यांबरोबर पण मी काम केलेलं आहे. तर त्या माध्यमातून आपल्या माध्यमातून काहीतरी समाजाची सेवा घडावी, आपण पण कुठेतरी नेतृत्व करावं आणि सर्व समाजाला, सर्व नाते, सर्व मित्रांना बरोबर घेऊन सर्वांचा आग्रह आहे. सर्व समाज घटक असतील, नातेवाईक असतील, गावाले असतील, मित्रपरिवार असतील, सर्व बरोबर आहेत. त्या माध्यमातून माझी पण इच्छा आहे प्रभाग दहामधून उमेदवारी करावी. भारतीय जनता पार्टीत मी सदस्य म्हणून मी त्या पक्षाकडनं उमेदवारीसाठी इच्छुक आहे. तर येणाऱ्या काळामध्ये जर पक्षाने मला संधी दिली तर मी नक्कीच निवडणूक लढवणार आहे. सर्वांना मी विनंती करेल की सर्वांनी मला साथ द्यावी.
ओके, आपल्या या वाढदिवसाच्या निमित्ताने पुन्हा एकदा सन्मान टीमतर्फे आपल्याला शुभेच्छा देतो आणि आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या आई तुळजाभवानी आणि खंडेराव महाराज हे पूर्ण करतील अशा मनोकामना व्यक्त करतो. धन्यवाद, आपण या ठिकाणी आलात आणि मनमोकळ्या गप्पा मारल्यात, आभारी आहे.
नमस्कार, आभारी सर तुमचे.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक.